तुमच्याशी दुश्मनी करणाऱ्या लोकांशी अशा प्रकारे वागा. नमस्कार मित्रांनो, आज आपण एका अतिशय महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. ज्यांना तुमच्याशी दुश्मनी आहे अशा लोकांशी कसं वागावं. जीवनात आपल्याला काही लोक आवडतात तर काही लोक आपल्याला त्रास देतात, स्पर्धा करतात किंवा आपल्याशी नापसंती ठेवतात. अशा लोकांशी वागण्याची योग्य पद्धत माहीत असल्यास आपले मानसिक संतुलन आणि आत्मविश्वास दोन्ही टिकून राहतात. आज मी तुम्हाला दहा सोप्या पण शक्तिशाली उपाय सांगणार आहे, जे तुम्हाला अशा नकारात्मक लोकांपासून वाचवतील. ही टिप्स फक्त वाचण्यासाठी नाही, तर त्याचा वापर करून तुम्ही खरा बदल अनुभवू शकता. तर चला सुरुवात करूया. नंबर एक, शांत रहा आणि प्रतिसाद थांबवा. लोक काहीही बोलतात, काही चुकीचं वागतात, आपल्याला रागवतात किंवा त्रास देतात. पण लगेच रागावणे किंवा प्रतिसाद देणे फक्त त्यांना सामर्थ्य देते. श्वास घ्या, थोडा वेळ थांबा आणि परिस्थितीवर विचार करा. शांत राहिल्याने तुमची ताकद दिसते आणि दुसऱ्या व्यक्तीला कळते की त्याचे शब्द तुम्हाला ढळवू शकत नाही. संयम ठेवणं म्हणजे मानसिक विजयी होणं. कधी कधी काही मिनिटं, काही तास किंवा एक दिवस थांबण्याने परिस्थिती वेगळ्या दृष्टिकोनातून दिसते. तुम्ही जेव्हा शांत राहता, लोक तुमची शांती आणि आत्मविश्वास पाहतात आणि आदर करतात. राग किंवा रागाच्या शब्दांचा वापर केल्यास फक्त तणाव वाढतो. शांतता हीच खरी ताकद आहे. हे सराव जरी सोपे वाटत असले तरी त्याचा परिणाम खूप जबरदस्त होतो. जेव्हा तुम्ही भावनांवर नियंत्रण ठेवता तेव्हा तुम्ही जीवनातील इतर आव्हानांनाही सहज सामोरे जाऊ शकता. नंबर दोन, सकारात्मक वर्तन ठेवा. ज्यांना तुमच्याशी दुश्मनी आहे त्यांच्यासमोरही सौम्य आणि शिष्ट वागा. रागाने किंवा नकारात्मकतेने प्रतिसाद देऊ नका, कारण त्यामुळे फक्त तणाव वाढतो आणि परिस्थिती अधिक क्लिष्ट होते. हसून बोला, सौम्य आणि संयमी प्रतिसाद द्या. तुमचं वर्तन हे दाखवेल की तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत आहात. सकारात्मकतेचा प्रभाव खूप मोठा असतो. तो फक्त दुसऱ्यांवर नाही तर स्वतःच्या मनावरही पडतो. थोडं विनोद, थोडी शांतता, थोडा संयम हे सर्व एकत्र करून तुम्ही परिस्थितीत नियंत्रित करू शकता. दुसऱ्यांवर तुमचा शांत प्रभाव पडतो आणि त्यांना समजते की तुम्ही त्यांच्या नकारात्मकतेपासून प्रभावित होत नाही. हळूहळू अशी वर्तनशैली दुसऱ्याच्या दृष्टिकोनात बदल आणते. सकारात्मकता हीच खरी मानसिक ताकद आहे, जी तुमचं आत्मविश्वास वाढवते, मन शांत ठेवते आणि जीवनातली नकारात्मकता कमी करते. नंबर तीन, अंतर ठेवा. सगळ्यांशी मित्रत्व साधण्याची गरज नाही. काही लोक फक्त तुमच्या शांततेत विघ्न आणतात, तुमचा ताण वाढवतात किंवा अनावश्यक वाद निर्माण करतात. अशा लोकांपासून अंतर ठेवा. संवाद मर्यादित ठेवा, अनावश्यक चर्चा टाळा आणि तुमच्या मानसिक शांततेसाठी स्वतःचे वेळ ठेवा. अंतर ठेवणे म्हणजे तुम्ही स्वतःची काळजी घेत आहात, स्वतःला सुरक्षित ठेवत आहात. दुसऱ्या व्यक्तीला तुमच्या आयुष्यात फारसा प्रभाव राहणार नाही हे समजते. अंतर ठेवल्याने तुम्ही स्वतःच्या आत्मविश्वासाला बळ देत राहता.
तुम्ही जसं नियंत्रित राहाल तसाच आदरही मिळतो. या पद्धतीने तुम्ही मानसिकरित्या मजबूत होता आणि नकारात्मकतेच्या ताणातून स्वतःला वाचवता. अंतर हे फक्त शारीरिक नाही, मानसिक आणि भावनिकही आहे. तुम्ही जेव्हा स्वतःची मर्यादा आणि अंतर ठेवाल तेव्हा तुम्ही शांततेने जगता आणि दुसऱ्याच्या चुकीच्या वागण्याचा परिणाम तुमच्यावर होत नाही. नंबर चार, भावनांवर नियंत्रण ठेवा. राग, वैर, दुःख हे सर्व नैसर्गिक आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. तुम्ही जिथे शांत राहता तिथेच तुमचं सामर्थ्य दिसतं. लगेच राग व्यक्त केल्यास किंवा क्रोधाने बोलल्यास फक्त परिस्थिती अधिक गुंतागुंतीची होते. तुमच्या शांततेतच तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकता. दुसऱ्यांना समजते की त्यांच्या शब्दांचा किंवा वागणुकीचा परिणाम तुमच्यावर होत नाही. भावना नियंत्रित ठेवणे म्हणजे मानसिक स्थिरता मिळवणे आणि जीवनातील आव्हानांवर प्रभावीपणे सामोरे जाणे. जेव्हा तुम्ही संयमी राहता तेव्हा तुमच्या निर्णयांमध्ये शुद्धता येते आणि तुम्ही चुकीच्या निर्णयांपासून बचाव करता. शांत मन आणि संयम यांचा प्रभाव इतका जबरदस्त असतो की दुसऱ्यावरही तो प्रभाव पडतो. हळूहळू लोक तुमची शांतता पाहून प्रभावित होतात आणि आदर करतात. भावना नियंत्रित ठेवणे ही खरी ताकद आहे आणि या शक्तीने तुम्ही जीवनातील कोणत्याही नकारात्मक परिस्थितीवर मात करू शकता. नंबर पाच, समजूत दाखवा. कधी कधी लोक फक्त समजून घेण्याची गरज असतात. त्यांना लगेच हल्ला करू नका. शांतपणे संवाद साधा. त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न करा, पण स्वतःच्या मर्यादाही जपून ठेवा. समजूत दाखवण्याचा अर्थ कमजोरी नाही, तर परिपक्वतेची निशाणी आहे. थोड्या वेळाने, थोड्या शब्दात परिस्थिती बदलू शकते. वाद कमी होतो आणि दुसऱ्याला त्याच्या चुकीची जाणीव होते. शांत संवादातून नकारात्मकता हळूहळू कमी होते. तुम्ही संयमी आणि समजूतदार असल्याने लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. समजूत दाखवणे फक्त दुसऱ्याला शिकवण्यासाठी नाही, तर स्वतःच्या मानसिक शांतीसाठीही महत्त्वाची आहे. थोडी संयम आणि समजूत जीवनातल्या अनेक संघर्षावर मात करण्यास मदत करते. हळूहळू अशी वर्तनशैली तुमच्या आसपासच्या वातावरणालाही बदलते. नंबर सहा, स्वतःवर लक्ष द्या. दुश्मनी करणाऱ्यांच्या वागणुकीवर जास्त विचार करू नका. त्यांच्यावर आपली ऊर्जा वाया घालवू नका. तुमचा वेळ, मन आणि ऊर्जा स्वतःच्या विकासावर, आरोग्यावर, कामावर आणि कौशल्यावर ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःवर लक्ष केंद्रित करता तेव्हा दुसऱ्याच्या नकारात्मकतेचा परिणाम तुमच्यावर होत नाही. स्वतःच्या उद्दिष्टावर आणि प्रगतीवर लक्ष ठेवणे तुम्हाला मानसिक स्थिरता आणि आत्मविश्वास देते. दुसऱ्यांच्या वागणुकीपेक्षा स्वतःची प्रगती महत्त्वाची आहे हे नेहमी लक्षात ठेवा. तुमच्या यशावर लक्ष ठेवले की तुमचे मन आनंदी राहते आणि ताण कमी होतो. स्वतःच्या शक्तीवर भर देऊन तुम्ही जीवनात पुढे जाता. नकारात्मकतेपासून स्वतःला वाचवण्यासाठी ही पद्धत अत्यंत प्रभावी आहे. जेव्हा तुम्ही स्वतःवर लक्ष ठेवता तेव्हा तुम्हाला शांतता, सामर्थ्य आणि सकारात्मकता मिळते. हळूहळू तुमचे मन अधिक मजबूत होते आणि तुम्ही कोणत्याही अडचणीवर सहज मात करू शकता. नंबर सात, क्षमाशील व्हा, पण विसरू नका, दुश्मनी करणाऱ्याला क्षमा करणे म्हणजे कमजोरी नाही हे लक्षात ठेवा. क्षमा ही तुमची ताकद आहे जी तुमच्या मनावर ताण कमी करते आणि मानसिक शांती देते. परंतु अनुभव विसरू नका. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही सावध राहणार नाही. दुसऱ्यांच्या चुकीच्या वागण्यापासून स्वतःचं संरक्षणात्मक सावधगिरी ठेवा.
क्षमा केल्याने तुमचे मन हलके होते, पण स्वतःच्या मर्यादा जपणे आवश्यक आहे. ही पद्धत तुमच्या आत्मविश्वासाला बळ देते आणि तुमच्यावर आदर वाढवते. हळूहळू नकारात्मकतेचा प्रभाव कमी होतो आणि तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत होता. दुसऱ्यावर ताण न आणता शांततेत राहणे हे तुमच्या जीवनातील खरी ताकद आहे. क्षमाशीलता आणि सावधगिरीचा योग्य संतुलन राखल्यास तुम्ही कोणत्याही संघर्षावर मात करू शकता. ही शक्ती तुमचं मन अधिक स्थिर करते आणि इतरांनाही प्रभावित करते. नंबर आठ, हसणे आणि हलके राहणे. कधीकधी लोक फक्त त्रास देण्यासाठी वागतात. त्यांच्यावर राग किंवा ताण घेणे आपल्याला फक्त जडवते. अशा वेळी हसणे आणि हलके राहणे हा सर्वोत्तम उपाय आहे. थोडा विनोद करा, हलके हसून बोला, थोडी शांतता, थोडा संयम हे सर्व तुमच्या मानसिक ताकदीला बळ देतात. हसण्याने परिस्थितीवर तुमचा सकारात्मक प्रभाव पडतो आणि दुसऱ्या व्यक्तीला विचलित होण्याची शक्यता कमी होते. हलके राहिल्याने तुम्ही स्वतःला मानसिकदृष्ट्या जास्त मजबूत बनवता. तुमच्या मनात असलेली शांतता आणि आत्मविश्वास हेच इतरांवर सर्वात मोठा प्रभाव टाकतात. जीवनातील नकारात्मकता तुम्हाला प्रभावित करू शकत नाही हे तुम्ही दाखवू शकता. हलके राहणे हे फक्त मानसिक शक्ती नाही, तर आयुष्यातील ताण कमी करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. जेव्हा तुम्ही हलके राहता तेव्हा इतर लोक तुमची सकारात्मक ऊर्जा अनुभवतात. हसणे आणि हलके राहणे ही तुमच्या मानसिक शांतीची गुरुकिल्ली आहे. नंबर नऊ, लक्ष केंद्रित ठेवा, ताण टाळा. दुश्मनी करणाऱ्यांचे वर्तन तुमच्यावर परिणाम करू नये यासाठी तुमचे लक्ष नेहमी स्वतःच्या कामावर आणि प्रगतीवर असावे. दुसऱ्यांच्या नकारात्मकतेकडे ऊर्जा वाया घालवू नका. आपले ध्येय, कौशल्य, आरोग्य आणि मानसिक शांती यावर लक्ष केंद्रित ठेवा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या उद्दिष्टांवर लक्ष ठेवाल तेव्हा दुसऱ्याच्या त्रासाचा प्रभाव आपल्यावर कमी होतो. लक्ष केंद्रित केल्याने तुम्ही मानसिकदृष्ट्या मजबूत राहता आणि कामात उत्कृष्टता साधता. ताण कमी होतो आणि मन हलके होते. दुसऱ्याच्या वागणुकीवर अवलंबून राहणे थांबवून तुम्ही स्वतःच्या प्रगतीवर पूर्ण नियंत्रण ठेवता. हे तुमच्या आत्मविश्वासाला बळ देते आणि मानसिक स्थिरता टिकवते. लक्ष केंद्रित केल्याने तुम्ही नकारात्मक परिस्थितीतही शांत राहता. तुमच्या आयुष्यातील उन्नती फक्त स्वतःच्या प्रयत्नांवर अवलंबून आहे, दुसऱ्यांवर नाही. हे तत्त्व लक्षात ठेवल्याने तुम्ही जीवनातील आव्हानांवर सहज मात करू शकता. नंबर दहा, स्वतःच्या मर्यादा ठेवा. दुसऱ्यांची वागणूक स्वीकारताना तुम्ही स्वतःच्या मर्यादांचा नेहमी आदर करा. कुणीही तुमचा अपमान करू नये, कुणीही तुमच्या मर्यादेतून बाहेर जाऊ नये. स्वतःवर प्रेम आणि आदर ठेवणे ही खरी ताकद आहे. दुसऱ्यांना योग्य मर्यादा दाखवणे हे कमजोरी नाही, तर तुमच्या आत्मविश्वासाचे प्रतीक आहे. तुमच्या मर्यादांचा आदर केल्याने लोक तुमच्यावर योग्य दृष्टिकोन ठेवतात. स्वतःच्या मर्यादांची जाणीव ठेवणे मानसिक शांती आणि सुरक्षिततेसाठी खूप महत्त्वाचे आहे. जेव्हा तुम्ही स्वतःची मर्यादा ठरवता तेव्हा तुम्ही ताण आणि नकारात्मकतेपासून स्वतःला वाचवता.
मर्यादा राखल्याने तुम्ही कोणत्याही परिस्थितीत शांत राहू शकता. ही पद्धत तुमच्या जीवनातील नकारात्मकतेचा परिणाम कमी करते. स्वतःच्या मर्यादांशी प्रामाणिक राहणे तुम्हाला सामर्थ्य देते आणि तुमच्या आत्मविश्वासाला बळकट करते. हळूहळू लोक तुमच्या मर्यादांचा आदर करायला लागतात आणि तुमच्यावर आदर वाढतो. ही शिकवण प्रत्येकाच्या जीवनासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तुम्ही जेव्हा शांत, संयमी आणि सकारात्मक राहता तेव्हा कोणतीही दुश्मनी तुमच्यावर परिणाम करू शकत नाही. स्वतःवर लक्ष ठेवा, मर्यादा जपा आणि मानसिक शांती टिकवा. लक्ष केंद्रित राहिल्याने तुमची शक्ती वाढते आणि जीवन अधिक सुंदर बनते. क्षमा करा, पण अनुभव विसरू नका. हसा आणि हलके राहा. ही तुमची खरी ताकद आहे. तुमची शांतता आणि सकारात्मकता इतरांवरही प्रभाव टाकते आणि तुमचं जीवन आनंदाने भरते. मंडळी, या व्हिडिओतील माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन मोटिवेशन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मंडळी.